अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती नाजूक, व्हेंटिलेटरवर ठेवल्यानं चाहत्यांची काळजी वाढली, ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू. बॉलिवूडमधील दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांची तब्येत गेल्या काही दिवसांपासून चिंताजनक असल्याची माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार ते काही दिवसांपासून मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार घेत आहेत. सुरुवातीला त्यांना नियमित उपचारांसाठी ठेवण्यात आलेलं होतं, मात्र भेटायला येणाऱ्या लोकांची संख्या वाढू नये यासाठी त्यांना मागील काही दिवसांपासून I C यूमध्ये ठेवण्यात आल्याचं कळतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळीच धर्मेंद्र यांच्या तब्येतीत अचानक बिघाड झाला, त्यामुळे त्यांना I C यूमध्ये व्हेंटिलेटरवर शिफ्ट करण्यात आलं आहे. डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत असून सांगितलं जातं आहे की ते उपचारांना प्रतिसाद देत आहेत. त्यांच्या प्रकृतीविषयी अचूक तपशील मात्र अद्याप उपलब्ध नाही. धर्मेंद्र यांच्या प्रकृती ठीक नसल्यानं त्यांच्या कुटुंबातील काही सदस्यांचे रुग्णालयात येणं जाणं वाढलेलं आहे, त्यामुळे चाहत्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. त्यांच्या कुटुंबाकडून किंवा रुग्णालयाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया किंवा निवेदन जारी करण्यात आलेलं नाही. धर्मेंद्र यांचे वय आणि पूर्वीच्या आरोग्य समस्या पाहता डॉक्टरांचे एक विशेष पथक त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे. त्यांची तब्येत लवकर सुधारावी अशी प्रार्थना देशभरातील चाहत्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.